अर्णव एक प्रसिद्ध लेखक, पण त्याच्या आयुष्यात प्रेमाची कमी होती. एक दिवस त्याला एक जुने पत्र मिळाले. प्रिय अर्णव, तुझ्या परतीची वाट पाहत आहे, सिया. हे पत्र त्याच्या मनात अनेक प्रश्न निर्माण करतं. सिया कोण होती? त्याला तिची कोणतीच आठवण नव्हती. गावात चौकशी केल्यावर त्याला समजतं की सिया ही एका हवेलीत राहायची आणि ती रोज कुणाची तरी वाट पाहायची. अर्णव तिथे जातो आणि तिथल्या जुन्या आरशात त्याला हलकासा प्रतिबिंब दिसतो. एक मुलगी, जिचे डोळे त्याच्याकडे पाहून चमकत होते. तो मागे वळतो, पण तिथे कोणीच नसतं. त्या रात्री त्याला स्वप्न पडतं. सिया त्याच्यासमोर उभी आहे. इतक्या उशिरा का आलास अर्णव? ती हलकंसं हसते. तो घाबरून जागा. तो पुन्हा हवेलीत जातो आणि तिथल्या एका म्हाताऱ्या आजीकडे विचारतो, सिया कोण होती? त्या आजी त्याच्याकडे आश्चर्याने पाहतात आणि म्हणतात, तूच तर अर्णव आहेस. तू आणि सिया लहानपणी खूप जवळचे मित्र होतात, पण एका अपघातात तू पडला होतास आणि त्या धक्क्यातून सियाचं मन विखुरलं. ती शेवटपर्यंत तुझी वाट पाहत राहिली, पण आता. त्याच्या मनात जुन्या आठवणी चमकू लागतात. एक छोटीशी मुलगी, तिचं. तो हवेलीतील जुन्या वस्तू बघतो आणि त्याला एक फोटो मिळतो, त्याच्या आणि सियाच्या बालपणीचा फोटो. पण त्याच्या बाजूला अजून एक व्यक्ती उभी असते, जी हुबेहूब त्याच्यासारखी दिसत असते. त्या फोटोच्या मागे लिहिलेलं असतं, अर्णव आणि त्याचा जुळा भाऊ आरव. अर्णव सुन्न होतो. त्याला तर कधीच माहीत नव्हतं की त्याला जुळा भाऊ होता. तो गावातील लोकांकडे विचारणा करतो आणि त्यांना जुन्या नोंदीतून समजतं की त्याचा जुळा भाऊ आरव हा सियाच्या प्रेमात होता. पण अर्णवच्या अपघातानंतर आरव अचानक गायब झाला होता. सिया मात्र शेवटपर्यंत त्याची वाट पाहत राहिली. अर्णव त्या आरशासमोर पुन्हा उभा राहतो आणि त्या क्षणी त्याला आपल्या प्रतिबिंबात एक हलकं स्मित दिसतं. तू परत आलास. तेच शब्द, पण आता त्याला समजलं होतं की ते त्याच्यासाठी नव्हते, ते आरवसाठी होते. तो त्या पत्राकडे पाहतो आणि त्याला जाणवतं, तो सियाचा अर्णव नाही. आता प्रश्न असा होता, सियाचा आत्मा अजूनही वाट पाहत होता का, की आरव त्याच्याच रूपात परत आला होता? प्रेम मरत नाही, कधीकधी ते काळाच्या पलीकडे वाट पाहत राहतं. ही कथा जर तुमच्या मनाला स्पर्श झाली असेल तर प्रेम एक कथा या चॅनलला लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या प्रियजनांसोबत ही कथा शेअर करायला अजिबात विसरू नका. तुम्हाला या कथेचा कुठला भाग आवडला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.